आज आपण तुळजापूर पोलीस स्टेशन येथे तक्रार केलेली आहे. नेमका काय झालं होतं प्रकरण आणि नेमका काय विषय?
आज आम्ही वार शनिवार 14 तारीख आहे आज. आज मी हॉटेल बंद ठेवलं आज शनिवारी, कारण की ते आपलं जे विमानग्रस्त झालं त्याच्या ते 270 जे लोक मेलेले आहेत, एक आपल्याला रात्री कळाल्यामुळं मी आज हॉटेल बंद ठेवलं. त्या कारणामुळं, त्या हॉटेल कारणामुळं बंद ठेवल्यामुळं आज आम्ही घरी गेलो. आमचं साई हॉटेल आहे खाली, तिथं गेल्यानंतर आज जेवून बसल्यानंतर परत आज अजून दोघा जणांनी येऊन तोडफोड अजून चालू केली आज. मग आम्हाला जात जाता एक मोटरसायकल फोन आला की मालक जावा, तोडफोड अजून चालू केलेले. आज बी अजून 6 बॅनर फोडले माझे. मग आणि अजून जीवा मारण्याची धमकी चालू आहे आमच्यापाशीच का की हॉटेल भाग्यश्रीवाला का दिसायला लागला, कष्ट करून पुढं चालल्यामुळं या कशामुळं ते आम्हाला काय कळा नाही. आमची एक मागणी, यांच्यावर कठोर कठोर कारवाई करून केस तर केलेले घेतलेले आणि आपण फोन लावलेला पोलीस गाडी आलेली आहे. पोलिसाचं भरपूर सहकार्य झालेलं आहे, त्यात काही नाही. आपलं फोन लावलेल्या गाडी आलेली आहे, गाडी आलेले तर आरोपी आणलेले आहेत, आरोपी घेऊन आलेले आहेत, त्याचं काही नाही, साथ दिलेली आहे पोलिसांनी आपल्याला. पण असं का व्हायला लागलं म्हणून कठोर कारवाई करून त्यांना चांगली शिक्षा द्यावी हीच मागणी आहे. आणि प्रशासनानं आमच्यावर लक्ष ठेवून राहावं. आज आमच्या जीवाला धोका निर्माण झाल्यानेच आहे.
अंदाजे नुकसान किती रुपयाचं झालेलं आहे?
आज 20,000 रुपयाचं नुकसान झालेलं आहे.
अच्छा, आरोप
हा, दुसरी घटना आठवड्यात.
आपल्याच हॉटेलला टार्गेट का केलं जात आहे?
तीच म्हणतो मी, हॉटेल भाग्यश्रीला टार्गेट काय केलं जातं तीच कळा नाही मला. आम्ही नवरा बायको कष्ट करून आज खायला लागलो, चोऱ्या करून तर खात नाव आज आम्ही. आज कष्ट करून खातो आम्ही भरपूर. आज सकाळी 6 वाजता उठतो, 10 वाजता हॉटेल बंद केलं तरी आम्हाला सगळं ब्रेक गोळा करून घरी जायला 1 वाजते, तेव्हा जेवतो आम्ही एक टाईम. तरी इतकं कष्ट करून सगळे सोडून आमच्यावरच फक्त अत्याचार का म्हणून आम्ही प्रशासनाला लईदा म्हणलेला, मी गेल्या बाऱ्याने म्हणलं होतं, आताही म्हणलं, त्याच्यावर कठोर ते कठोर कारवाई करून जरा प्रशासनानं आमच्यावर लक्ष द्यावं हीच आमची मागणी आहे.
आरोपी कोण आहे, ते काय आहेत, याबाबत काय माहिती?
आरोपी आज पकडून दिले, रेड हँड पकडले, कॅमेऱ्यात दिसले, तिथंच होते आरोपी, तिथंच हिंडत होते.
कुठले आहेत, काय आरोपी, काय माहिती?
एक तुळजापूरचा आहे म्हणते आणि एक बाहेरचं कोणचं आहे ते माहिती नाही.
अच्छा.